श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे नागपंचमी आणि या नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आपली पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. तर ही प्रगती होण्यासाठी आपण नागपंचमीच्या दिवशी उपाय हे जरूर करावे. तसेच प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, मग त्याची अभ्यासात असो किंवा नोकरीत असो, त्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळावे. पण हे काही शक्य होत नाही. आपण कितीही प्रयत्न केले तरी पण त्याची प्रगती ही पाहिजे तशी होत नाही. खरं तर यामागे जर मुलाला नजरबाधा झालेली असेल तर या सर्व गोष्टी होत असतात. आता नजरबाधा म्हणजे नक्की कोणती? मग ही नजरबाधा फक्त लहान मुलांनाच होते असेही नाही. नजरबाधा ही प्रत्येक व्यक्तीला होत असते. मग लहान असो किंवा मोठा असो, प्रत्येकाला नजरबाधा होत असते. आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असते, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता ही आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती पडल्यामुळे आपली घराची, मुलांची, पतीची ही प्रगती खुंटत असते. तसेच आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जर अडगळीच्या वस्तू असतील किंवा बंद पडलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही पडत असते आणि तिचा प्रभाव आपल्यावरती होत असतो आणि आपण देखील नकारात्मक होत असतो. तसेच आपण जर आपल्या घरामध्ये सकारात्मक बोलले नाही, नकारात्मक बोललो तर तो देखील प्रभाव आपल्यावरती पडतो. आता आपल्या मुलांची जर प्रगती होत नसेल तर आपण त्यांच्याबद्दल कधीही वाईट बोलायचं नाही किंवा याला अभ्यासात मार्क्स मिळतच नाही किंवा याला यशच मिळत नाही असे आपण न म्हणता उलट आपण त्याच्याबद्दल सकारात्मकच बोलायचं आहे की याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं, याला खूप चांगले मार्क्स मिळतात किंवा नोकरीमध्ये यश मिळतं असे आपण म्हणत राहायचं आहे. कारण की एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते. मग तुम्ही चांगलं बोललं तरी पण वास्तू तथास्तू म्हणते आणि तुम्ही जर वाईट बोललं तरी पण वास्तू तथास्तू म्हणते. त्यामुळे नेहमी आपण मुलांबद्दल सकारात्मकच बोलायचं आहे. त्यांचा देखील कॉन्फिडन्स हा वाढत असतो आणि त्यांची प्रगती ही होण्यास सुरुवात होत असते. तर आता या नागपंचमीच्या दिवशी आपण मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे मुलांना झालेली नजरबाधा ही दूर होईल. तर कोणता उपाय करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या नागपंचमीच्या दिवशी आपण हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही सकाळी उपाय करू शकता किंवा सकाळी जर करणे शक्य नसेल तर तुम्ही सायंकाळी केला तरी पण चालेल. आपली जी काही नागपंचमीची पूजा आहे ती आपण सकाळीच करून घ्यायची आहे.
तसेच आता या दिवशी आपण आपल्या घरामध्ये जीवतीचा फोटो देखील लावायचा आहे. हा जीवतीचा फोटो मुलांच्या रक्षणासाठी असतो. मुलांना कुठेही मुले बाहेर गेले तर त्यांचं रक्षण करण्यासाठी हा जीवतीच्या फोटोची पूजा केली जाते. वर्षभरामधून फक्त एकदा श्रावण महिन्यामध्ये हा जीवतीचा फोटो घरामध्ये लावला जातो. मग तुम्ही अजून पण हा फोटो घरामध्ये आणलेला नसेल तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हा फोटो घरी आणायचा आहे किंवा श्रावणामधील शुक्रवारी मंगळवारी जरी तुम्ही हा फोटो घरामध्ये आणला तरी पण चालेल. आपल्याला संपूर्ण श्रावण महिनाभर या प्रतिमेचे पूजन करायचे आहे. आता आपण रोज तर देवपूजा करत असतो, त्यासोबतच आपण या प्रतिमेचे पूजन देखील करावे. जास्त काहीही करायची गरज नाही, फक्त आपण हा फोटो घरामध्ये आणा आणि त्याला आघाडा आणि दुर्वाची माळ ही देखील आपल्याला अर्पण करायची आहे. आता श्रावण शुक्रवारी जीवतीची पूजा करायची आहे. तसेच मुलांचे या दिवशी औक्षण देखील करायचे आहे. मग जसे आपण औक्षण करत असतो, मुलांना कुंकू लावत असतो, अक्षदा लावत असतो, त्याचप्रमाणे आपण मुलांचे औक्षण करायचे. मुलांना जीवतीचे दर्शन घ्यायला लावायचे. जीवतीचे जर दर्शन घेतले, जीवतीची जर पूजा केली तर आपली मुले कुठेही असो, मग घरात असो किंवा बाहेर असो, त्या मुलांचे रक्षण हे होत असते. मग त्यांना सर्पभय राहत नाही किंवा बाहेर कुठे गेले तर अपघात, इतरही काही गोष्टी असतात, त्या गोष्टींचे भय हे मुलांना राहत नाही. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, कल्याणासाठी, रक्षणार्थ ही जीवती मातेची पूजा केली जाते. त्यामुळे आपण देखील श्रावण शुक्रवारी या जीवती मातेची पूजा ही करायचीच आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. उपाय करण्या अगोदर आपण घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घेऊ शकता. अगोदर जीवती मातेसाठी जे काही औक्षण करायचं आहे ते औक्षण तुम्ही करून घ्यावं. त्यानंतर आता आपल्याला 7 मिरच्या घ्यायच्या आहे किंवा 5 लाल मिरच्या घेतल्या तरी पण चालेल. जेव्हा पण मुलांची नजर काढायची असते तेव्हा लाल मिरच्यांचा वापर हा केला जातो. आता या लाल सुकलेल्या मिरच्या घ्यायच्या आहे, यांना देठ देखील पाहिजे अशा 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहे. तसेच आपल्याला 2 तमालपत्र घ्यायचे आहे. तमालपत्र घेताना त्या तमालपत्राला मध्ये होल किंवा छिद्र नसावं अशी तमालपत्र आपल्याला घ्यायचं आहे किंवा अर्ध तमालपत्र असेल तर तसं न घेता पूर्ण अख्खं तमालपत्र आपल्याला घ्यायचं आहे. असे 2 तमालपत्र घेतल्यानंतर आपल्याला 2 लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या नाही, तर आपल्याला साबूतच लवंगा घ्यायच्या आहे. तसेच आपल्याला 2 भीमसेनी कापराच्या वड्या देखील घ्यायच्या आहे. आता आपण शक्यतो तरी भीमसेनी कापूरच घ्यावा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मकता भरपूर प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्या तुलनेत जो साधा कापूर असतो तो शोषून घेत नाही. म्हणून भीमसेनी कापूर जिथे पण पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल, तिथून तो तुम्ही आणू शकता. आणि जर मिळालाच नाही तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. आता ते 2 कापराच्या वड्या आपल्याला एका मोठ्या वाटीमध्ये किंवा एखाद्या मोठ्या पंतीमध्ये ठेवायचे आहे. आता आपण आपल्या मुलांना पाटावरती बसवायचं आहे. मग पाटावरती बसवताना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवू शकता, फक्त मुलांना दक्षिणेकडे तोंड करून आपण बसवायचं नाही.
आता आपण ह्या ज्या काही मिरच्या असतील, लवंग असतील, तमालपत्र ते आपल्याला दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे. मग एका हातामध्ये 2 लवंगा 2 मिरच्या घेतल्या तरी पण चालेल आणि बाकीच्या वस्तू तुम्ही दुसऱ्या हातामध्ये घेऊ शकता. आता आपल्या हाताच्या दोन्ही पण मुठी आपण बंद करायच्या आहे आणि आपल्या हाताचा आपण क्रॉस करायचा आहे. आता हा क्रॉस केल्यानंतर आपण अँटी क्लॉकवाईज मुलांवरून हे उतरून टाकायचं आहे. आपण जेव्हा हे मुलांवरून उतरत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की माझ्या मुलाला कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा त्याच्या मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे. मग नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, जे काही आहे ते तुम्ही म्हणायचं आहे आणि माझ्या मुलावरील सर्व संकटे विघ्ने दूर होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. आता यानंतर या ज्या काही लवंगा आहे तसेच मिरच्या, तमालपत्र हे आपल्याला त्या भीमसेनी कापरावरती ठेवायचं आहे. याचा जाळ करायचा आहे आणि आपल्या घरातील मुख्य दरवाजा जो काही आहे तो उघडा ठेवायचा आहे. गॅलरीचा दरवाजा देखील उघडा ठेवावा आणि हा धूर आपल्या घराबाहेर जाईल याची काळजी घ्यायची आहे. यानंतर याची जी काही राख होईल ती राख आपल्याला घराबाहेर टाकायची आहे. मग अगदी तुम्ही एखाद्या झाडाला टाकली तरी पण चालेल, फक्त आपण आपल्या घरातील झाडांना ही राख टाकायची नाही. जे काही अर्ध्या वस्तू राहिलेल्या असतील त्या तुम्ही बाहेर टाकून द्यावा, त्या आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही. अगदी तुम्ही गॅलरीमध्ये जरी ही पंती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी बाहेर या वस्तू टाकल्या तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल